हा साहेब, 5 वाजता आमच्या गावात वारा वादळ आलं, फुल पाऊस झाला. पाऊस तर कमी होता, वादळ जास्त झालं. माझं मक्याचं सगळं नुकसानच गेलं हो साहेब. काय करायचं? हा अजित दादा कर्ज भरायला लावतो, आता हप्ते कताई भरायचे आम्ही? पैसे कुठून आणायचे आता शेतकऱ्याला? कोणी वाली नाही राहिला हो साहेब. पहा, हे आमच्या समोर खेळणारी लोक आहे, यांना विचारा.
बेकार वारं वादळ.
विचारा, यांना विचारा, कसं हाल होऊन गेले सगळे. शेतकऱ्याचे वाली कोणी आहे? सरकार वाली नाही. शेतकऱ्याचे वाली कोणीच नाही साहेब, कोणी नाही आहे वाली. 2.5 एकराचं नुकसान होऊन गेलं सगळं, मका झोपून गेला.
नमस्कार मित्रांनो, बातमी वेधमध्ये आपलं स्वागत आहे. ही तामथरे गावाची शिवार आहे. आपण बघू शकता, हा पूर्ण मक्का अक्षरशः जमिनीत पूर्ण लोळला गेलेला आहे. याच्यात एकही तोटा आपण बघतोय की एकही उभा नाही आहे. आता हा मक्याचं उत्पन्न शेतकरी काढेल तरी काढेल कसं? म्हणून आपण स्वतः शेतकऱ्यांकडनं त्याची माहिती घेणार आहोत. त्यांची व्यथा आपण इथे समजून घेणार आहोत. आपल्या बरोबर आहेत तामथरे गावातील शेतकरी गोविंद चौधरी. यांचा हा मक्याचा प्लॉट होता. बघतोय आपण, एकही मक्याचा तोटा आपण उभा आपल्याला दिसत नाही. पूर्णच्या पूर्ण प्लॉट हा झोपलेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार पोलीस पाटील साहेब. खूप नुकसान झालं हो. परवा असं वातावरण झालं साहेब, हवा खूप होती. उद्या संध्याकाळी.
हो, हो.
आम्ही झाकायला आलो, कांदे झाकायला आलो, तेव्हा एकदम म्हणजे ठेलारी पण होती इथं.
बरोबर.
ते एवढं हे झालं म्हणजे आम्हाला डोकं काम नाही करत, एकदम विचारमध्ये हे होऊन गेलो होतो आम्ही.
ठीक आहे.
सगळं प्लॉट फेल होऊन गेला आमचा.
तुमचा कालचा व्हिडिओ बघितला आम्ही, तुम्ही अक्षरशः रडत होते.
हो.
कारण की ही परिस्थितीच तशी आहे रडण्यासारखी. तुमचा एकही मका म्हणजे हा किती एकराचा मका होता?
2 एकर, 2 एकर.
2 एकर.
हो.
2 एकरमध्ये पूर्ण प्लॉट हा?
पूर्ण, पूर्ण, पूर्ण प्लॉट आहे. आणि प्लॉट घेणार होते सर. परवा साहेब आले होते माझ्या शेतात, तुमच्या मकाचा प्लॉट घ्यायचा आहे म्हणे.
म्हणजे त्याचं प्रदर्शन करणार होते.
प्रदर्शन,
एवढा छान तुमचा मका होता.
एवढा छान मका होता. प्रदर्शन घेणार होते.
आणि आता काय प्रदर्शन करतील बरं
आता काय ते सरांना मी फोन केला, सर म्हणे नाही, आता काहीच होऊ शकत नाही म्हणे त्याचं. काय आता म्हणजे बोलवायला लाज वाटेल म्हणे.
आता हा तुम्ही मका मुरघासवाल्यांनाही देऊ शकत नाही आणि तेही
मी अगोदर देणार होतो सर, मुरघासवाल्याला देऊन देणार होतो. ते बावीसकर साहेब म्हणे देऊ नका, उत्पन्न चांगलं येईल म्हणे.
तुमचा प्लॉट चांगला आहे.
हां, प्लॉट चांगला आहे म्हणे, उत्पन्न चांगलं येईल म्हणे तुमचं म्हणे.
बरोबर.
पण अपेक्षा म्हटलं कर्ज फिटून जाईल बँकेचं त्याचं, पण काय कोणी ध्यान लक्षच देत नाही सर.
बँकेकडनं तुम्हाला नोटिसा येत आहेत का?
हो, नोटीस आहे आता ना.
आता त्यांना काय तुम्ही?
काय आता काय उत्तर द्यायचं तेच समजत नाही.
बरोबर बरोबर.
आणि कांद्याचं पण तसंच नुकसान आहे सर.
काय
कांदे बाजूला कांदे आहे तिकडे.
पूर्ण हे झालेत का ते?
हां, कांद्याचं पण तसंच आहे, पात म्हणजे सगळं हे खराब होऊन गेलं आहे.
बरोबर बरोबर. आता तुम्ही हे तुमचा पंचनामा झाला का या प्लॉट?
पंचनामा झाला. देसले सर, आपले कृषी सहाय्यक आले होते.
कृषी सहाय्यक, तलाठी आले होते.
हां, देसले सर, तलाठी आप्पा आले होते.
बरोबर बरोबर.
हो. तुम्ही म्हणे, ते म्हणे विमा काढला का? म्हटलं आम्हाला काय बाकी माहीत पडत पण नाही, म्हणजे समजत पण नाही म्हटलं विमाचं ते काय असं.
बरोबर.
मग मग पावसाळ्यात काढला होता मी विमा, पण आता तर काही का
पावसाळ्यात विमा काढून सुद्धा तुम्हाला काही फायदा नाही.
काही भरपाईच भेटली नाही, काही नाही.
असे बरेच वेळेस झालं म्हणून तुम्ही यावर्षी ते विम्याकडे लक्षच दिलं नाही.
हा, बरेच काय म्हटलं जाऊ द्या, काय हां, काय म्हटलं काय फेऱ्या मारायच्या बँकेत त्याच्यात.
बरोबर बरोबर.
आणि नुकसान हे पहा सगळं पूर्ण झोपून गेलंय.
हो, ते दिसतंच आहे. आपण घेतलं व्हिडिओज बनवतोय पूर्ण तुमचा प्लॉटचा आणि त्या बाजूला थोडासा थोडा उभा आहे फक्त आणि पूर्ण तो पण पडलेलाच आहे त्याच्या झाड, हा झाडामुळे थोडंसं ते आहे.
थोडा थोडा 2-4 पटे. हां, ते झाड होते ना सर, त्याच्यामुळे हवा नाही लागली त्याला, हवा नाही लागली.
म्हणजे पूर्ण 2 एकरचा एकर पूर्ण प्लॉट तुमचा हा पूर्ण जमीनदोस्त झाला.
हां, 2 एकर, 2 एकर. हां, फेल झाला, फेल झाला. साहेब बी घेणार होते माझ्या इथं, डेमो घेणार होते, इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवणार होते ते साहेब म्हणे. पण मी साहेबांना आज फोन केला, मी सकाळी पाहायला येतो, पण उभा मका आडवा कसं काय घेऊ म्हणे, प्रदर्शन कसं काय करू घेऊ म्हणे.
नाही, तो प्लॉट तर आता कशातच चालणार नाही तुमचा
हां, चाऱ्यात पण नाही जाणार सर तो.
आता तुम्हाला काय वाटतं, हा मका याच्यात दाणे भरले जातील का नाही?
नाही नाही नाही, कशाला भरले, आडा पडून गेला ना सर तो.
पूर्ण हे त्याचं पोषण तत्वच हे करून झालं
हां, त्या पोषण नाही होणार ना. अजून 2 पाणी 3 पाणी पाहिजे होते त्याला.
आणि आता काहीच होऊ शकत नाही, कारण की पूर्ण बघा तुम्ही, आपण बघतोय हा मका इथूनच कट झालेला आहे, म्हणजे त्याच्यात काहीच हे करू शकत नाही आता.
काहीच नाही.
हे बघा, पूर्ण म्हणजे जमिनीत काहीच त्याच्यात ताकद राहिलेली नाही आहे. राहू दे. पूर्ण 2 एकरचे प्लॉट आहे हा मक्याचा. तामतरे येथे गोविंद चौधरी या शेतकऱ्यांचं हे संकट आपण बघतोय, आसमानी संकट. त्यांनी एवढ्या मेहनतीने रात्री दिवसा हे पाणी भरायला यायचे आणि आता आपण बघतोय की त्यांचं एका क्षणातच पूर्ण उत्पन्न हे नाहीसं झालेलं आहे. हे त्यांचे वडील रात्रंदिवस इथे राबत असतात आणि आपण बघतोय की त्यांचा हा पूर्ण मका 2 एकराचा प्लॉट आणि त्याच्याच बाजूला त्यांचा कांद्याचा प्लॉट आहे, त्याच्यातही नुकसान ते झालेलं सांगतायत. म्हणून आपले शेतकऱ्यांची एवढीच व्यथा असेल, ते आता काय सांगतात, सरकाराकडनं काय अपेक्षा आहे त्यांना?
सरकारांनी हेच आम्हाला थोडं काही मदत करायला पाहिजे.
बरोबर
हां, हेच काय दुसरं काय शेतकऱ्यांना काही मिळतच नाही दुसरं.
बरोबर बरोबर.
मग खाली सरकारचा मदतीचा हात पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही.
बस, बाकी काही नाही. चालेल, धन्यवाद दा.
धन्यवाद.